सोलापुरात सुमारे 4 लाख लोकसंख्या असलेला तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा कट्टर हिंदुत्ववादी आणि धर्मनिष्ठ आहे. हा समाज नेहमी राष्ट्रीयत्वाची भूमिका मांडणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत एकनिष्ठ आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा सोलापुरातील रेनगरच्या उद्घाटनासाठी ते आले, त्यावेळी त्यांनी समाजाचे मन भरून कौतुक केले. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावेळीही त्यांनी समाजाबद्दल गौरवोद्गार काढले. तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा राष्ट्राच्या आणि समाजाच्या उन्नतीसाठी नेहमीच पुढे असतो. अशा समाजाला शहर मध्य मतदारसंघाची उमेदवारी द्यावी, अशा मागणीचे निवेदन श्री मार्कंडेय जनजागृती संघाच्या वतीने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना देण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून कडवट आणि धर्मनिष्ठ असलेला तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाज हा भारतीय जनता पक्षासोबत उभा आहे. परंतु भारतीय जनता पक्षाने समाजासाठी हवे तेवढे योगदान दिलेले नाही. समाजाला गृहीत धरून नेहमीच दुर्लक्षित केले आहे. याची खदखद सोलापूर शहर उत्तर, शहर मध्य आणि शहर दक्षिण अशा तीनही मतदारसंघातील तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली मतदारांमध्ये आहे. यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य मतदारसंघाची उमेदवारी भारतीय जनता पक्षाने तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाजाला द्यावी. ही उमेदवारी देत असताना उमेदवारांसाठी पक्षांतर न केलेला आणि स्वच्छ प्रतिमा असलेला कडवट हिंदुत्ववादी उमेदवार असावा. यासाठी गेल्या 20 वर्षांपासून बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज आणि संघ परिवाराच्या माध्यमातून अहोरात्र झटत असलेले अंबादास गोरंटला ही योग्य व्यक्ती आहेत. भारतीय जनता पक्षाने समाजाची भावना समजून घेऊन बाहेरचा आणि पक्षांतर केलेला उमेदवार देण्याचे टाळावे. याबाबत भारतीय जनता पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी सकारात्मक विचार करून तेलुगू भाषिक हिंदू पद्मशाली समाजाला शहर मध्य मतदारसंघाची उमेदवारी द्यावी, अशी मागणी श्री मार्कंडेय जनजागृती संघाने निवेदनाद्वारे केली आहे. याप्रसंगी श्री मार्कंडेय जनजागृती संघाचे देविदास चिन्नी, श्रीनिवास रच्चा, रमेश गाली, देविदास इट्टम, नितीन मार्गम, पुंडलिक गाजंगी, विजय इप्पाकायल, बालराज बिंगी, किशोर व्यंकटगिरी, अंबादास बग्गू, तिरुपती वग्गा, जनार्दन पिस्के, किसन दावत, श्रीनिवास गाली, वेणू कोडम आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.